रिलेशनशिपमध्ये तुमच्याकडे ऑप्शन म्हणून पाहिलं जात आहे का? काही लोक तुमच्यासोबत असतात पण त्यांच्या वागण्यात तुमचं महत्त्व दिसत नाही. ते तुमच्यासोबत वेळ नसल्यासारखं वागतात, कधी रिप्लाय नाही, कधी उत्तर नाही, आणि तुम्ही मात्र त्यांची वाट पाहत राहता. एक प्रश्न स्वतःला विचारा, जे तुम्हाला ऑप्शन असल्यासारखं वागवत आहेत त्यांना तुम्ही प्रायोरिटी बनवून का ठेवलाय? तुम्ही तुमची वेळ, प्रेम, विश्वास देताय आणि समोरचा व्यक्ती तुम्हाला केवळ सोयीचा पर्याय समजतोय का बरं? जर एवढ्या दिवसांचं, एवढ्या महिन्यांचं, एवढ्या वर्षाचं रिलेशनशिप आहे, नंतरही त्यांना अजूनही ठरवता येत नसेल की त्यांना तुम्ही हवे आहात की नाही, तर कदाचित त्यांना तुम्ही नकोच आहात, पण तुमचं अटेन्शन मात्र हवं आहे. हे पहा, मी याच मताचा आहे की प्रेमामध्ये इगो ॲटिट्यूड आड आला नाही पाहिजे, पण सेल्फ रिस्पेक्ट मात्र महत्त्वाचं आहे. स्वतःवर इतकं प्रेम करा की जेव्हा कोणी तुम्हाला दुर्लक्षित करतं तेव्हा तुम्हाला move on व्हायला अजिबात वेळ लागू नये. जो खरंच तुमच्यावर प्रेम करतो तो तुम्हाला कधीही काय आहेस तू माझ्यासाठी हा प्रश्न विचारण्याची वेळच येऊ देत नाही. तो स्पष्ट दाखवतो तुम्ही त्याच्या आयुष्यातील प्रायोरिटी आहात, ऑप्शन नाही. तुमच्या नात्यामध्ये काही असे प्रॉब्लेम्स येत असतील, सल्ला घ्यायचा असेल तर माझ्या पेड काउन्सिलिंग कॉल तुम्ही बुक करू शकता. अधिक माहितीसाठी WhatsApp करा 8010093939 या क्रमांकावर.